मित्रांनो, आज मी पुन्हा एकदा आपल्या कमेंट बॉक्समधील पुढील व्हिडिओ घेऊन आलेलो आहे की ज्यामधून मी तुम्ही विचारलेल्या काही महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तरे व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करत असतो. तुम्हाला देखील तुमच्या अशाच कायदेशीर प्रश्नांची उत्तरे व्हिडिओच्या माध्यमातून घ्यावयाची असतील तर याच व्हिडिओखाली कमेंट करून विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरे पुढील प्रश्नोत्तरे सिरीजच्या व्हिडिओमध्ये नक्कीच दिली जातील. त्याचबरोबर तुम्हाला आमच्यातर्फे कायदेविषयक सल्ला घ्यायचा असेल तर स्क्रीनवर दिसत असलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सॲप मेसेज करून तुम्ही कॉल बुक करू शकता. त्यासाठी नाममात्र सल्ला फी आकारली जाईल. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनल लॉ ट्रेझरमध्ये. पहिला प्रश्न आहे की 10 वर्ष झाले दिवाणी दावा चालू आहे, आणखीन किती वर्षे लागतील? बघा, कोणताही दावा ज्यावेळेस एवढे वर्षे एका स्टेजवर येऊन थांबलेला असतो त्यावेळेस तो दावा आणखीन किती वर्षे पुढे चालेल याचा विचार करण्यापेक्षा एवढे वर्ष तो दावा तेथे का थांबलेला आहे याचा विचार केला पाहिजे. माझ्या मते ज्यावेळेस एखादा दावा 10 वर्षे एवढा जुना असेल त्यावेळेस वादीची तसेच त्याच्या वकील साहेबांची असे दोघांचीही चूक असू शकते. कारण एखाद्या दिवाणी दाव्यामध्ये ठराविक स्टेजेस असतात की ज्या स्टेजेसचा विचार करता तो दिवाणी दावा एवढे वर्षे प्रलंबित राहू शकत नाही. मग तुमच्या केसमध्ये तो दावा कोणत्या स्टेजला येऊन थांबलेला आहे ते पहा अथवा आपल्या वकील साहेबांना विचारा, किंबहुना त्याबाबत वकील साहेबांसोबत सर्वतोपरी चर्चा देखील करा. कारण अनेक वेळा असेही पाहिले गेले आहे की पक्षकार आणि त्यांचे वकील या दोघांमधील संवादाचा अभाव देखील दाव्यामधील खूप मोठी अडचण असते. वकील साहेबांसोबत चर्चा करून हे ठरवा की तुमचा दावा कोणत्या स्टेजला आणि का थांबलेला आहे, त्यावर तोडगा काढण्याचा प्रयत्न करा की ज्यामुळे एवढी वर्षे प्रलंबित राहिलेला दावा निश्चितच मार्गी लागून जाईल. साधारणपणे एखाद्या पक्षकारास दाव्याच्या समन्सची बजावणी न होणे हे एक मूळ कारण असते, त्यामुळे दाव्याचे कामकाज प्रलंबित राहते. परंतु एखाद्या पक्षकारास काही कारणांमुळे दाव्याच्या समन्सची बजावणी होत नसेल तर कायद्यामध्ये असे अनेक मार्ग आहेत की ज्या मार्गांनी अशी समन्सची बजावणी आपण करून घेऊ शकतो. एखाद्या प्रतिवादी समन्सची बजावणी होत नसेल तर असे अन्य कोणते व किती मार्ग कायद्यामध्ये आहेत की ज्याद्वारे आपण समन्सची बजावणी करू शकतो, याबाबतची सविस्तर माहिती देणारा व्हिडिओ चॅनेलवर अगोदरच अपलोड केलेला आहे. त्याची लिंकवर आय बटनवर दिलेली आहे. समन्सच्या बजावणीच्या अन्य मार्गांसाठी तो व्हिडिओ नक्की पहा. आणि अशा प्रकारचा जो काही अडथळा असेल तो तुम्ही कायद्याच्या मदतीने दूर केला तर निश्चितच तुमचा दावा हा लवकरात लवकर निकाली निघण्यास मदत होईल. दुसरा प्रश्न आहे की एखाद्या प्रतिवादीस म्हणणे देण्यासाठी 90 दिवसांपेक्षा जास्त कालावधी झाला तर काय होईल? बघा, दिवाणी दावा कोणताही असो, प्रत्येक दाव्यासाठी एक निश्चित अशी प्रोसिजर कायद्यामध्ये नमूद आहे की जी प्रोसिजर स्टेप बाय स्टेप चालणे आवश्यक असते. दिवाणी दाव्याची स्टेप बाय स्टेप संपूर्ण प्रक्रिया कशी चालते याबाबतची सविस्तर माहिती देणारे 2 व्हिडिओ चॅनेलवर अगोदरच अपलोड केलेले आहे. त्यापैकी एका व्हिडिओची लिंक मी वर आय बटनवर दिलेली आहे. दिवाणी दाव्यामधील स्टेजेस आणि संपूर्ण स्टेप बाय स्टेप प्रक्रिया पाहण्यासाठी तो व्हिडिओ नक्की पहा.
अगदी त्याचप्रमाणे वादीच्या दाव्यास प्रतिवादीने म्हणणे व कैफियत देणे ही स्टेज देखील याच प्रक्रियेचा एक भाग आहे. ज्यावेळेस वादीच्या दाव्याचे समन्स प्रतिवादीस प्राप्त होते त्यावेळेस प्रतिवादीने ते समन्स मिळाल्याच्या तारखेपासून 30 दिवसांच्या आत वादीच्या दाव्यास त्याचे म्हणणे व कैफियत द्यायची असते. काही कारणांमुळे असे म्हणणे व कैफियत देऊ शकत नसेल आणि तशी मुदतवाढ मिळण्यासाठी वेळोवेळी कोर्टास अर्ज देऊन मुदत मागत असेल तर हा 30 दिवसांचा कालावधी जास्तीत जास्त पुढे 60 दिवसांपर्यंत वाढवला जातो आणि या 90 दिवसांमध्ये देखील प्रतिवादीने वादीच्या दाव्यास म्हणणे व कैफियत दिली नाही तर कोर्ट त्या प्रतिवादी विरुद्ध तो दावा विना कैफियत चालवतात आणि तसा आदेश देखील निशाणी 1वर पारित करतात. दाव्यामधील निशाणी म्हणजे काय असते, तसेच निशाणी 1, निशाणी 2, निशाणी 3, निशाणी 4 आणि निशाणी 5 म्हणजे कोणकोणती कागदपत्रे असतात या बाबतीत सविस्तर माहिती देणारा व्हिडिओ चॅनेलवर अगोदरच अपलोड केलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक देखील वर आय बटनवर दिलेली आहे. निशाणीबद्दलच्या जादा माहितीसाठी तो व्हिडिओ नक्की पहा. निशाणी 1वर कोर्टाने प्रतिवादी विरुद्ध विनाकैफियत दावा चालवण्याबाबत आदेश केला, म्हणजेच नो WS असा आदेश केला की वादी त्याच्या दाव्यामध्ये पुढील स्टेप्स घेतो. अनेक वेळा तर प्रतिवादी वादीच्या दाव्याचे कामकाज जाणीवपूर्वक लांबवण्याच्या हेतूने मुद्दाम अशी कैफियत लवकर देत नाही. परंतु काही प्रतिवादींना खरोखरच वादीच्या दाव्यास म्हणणे द्यायचे असते, परंतु 90 दिवसांपर्यंत त्यांना काही महत्त्वाची कागदपत्रे, जुनी कागदपत्रे व इतर माहिती मिळून येत नसते. मग प्रश्न असा पडतो की 90 दिवसानंतर आणि कोर्टातर्फे विना कैफियत असा आदेश एकदा का पारित केला तर आपण कैफियत देऊ शकतो का? तर होय, निश्चितच आपण 90 दिवसांनंतरही कैफियत देऊ शकतो, परंतु त्याची प्रोसिजर अगोदर समजून घ्या. ज्यावेळेस एखाद्या प्रतिवादीस असा उशीर झालेला असतो आणि कोर्टाने देखील नो WSचा आदेश पारित केलेला असतो, अशा वेळेस प्रतिवादीने त्याच्या कैफियतीसोबत नो WS set असाइडचा अर्ज म्हणजेच कोर्टाने विना कैफियत दावा चालवण्याबाबतचा जो आदेश पारित केलेला आहे तो रद्द करून प्रतिवादीची कैफियत दाखल करून घेण्याबाबत एक अर्ज द्यायचा असतो. या अर्जामध्ये तुम्हाला 90 दिवसांपेक्षा जास्त कालावधी का झाला याबाबतचे देखील कारणमीमांसा लिहावी लागते. कोर्ट प्रथम तर वादीचे म्हणणे घेतात आणि त्यानंतर वादी प्रतिवादीचा त्या अर्जावरील युक्तिवाद ऐकून घेऊन काही दंडाची रक्कम प्रतिवादीने वादीस द्यावी या अटीवर तो अर्ज मंजूर करतात आणि प्रतिवादीने दिलेली कैफियत त्या दाव्याचे कामी दाखल करून घेतली जाते. साधारणपणे ही दंडाची रक्कम कारण परत्वे अगदी 50 रुपयांपासून ते 5000 रुपये किंवा त्यापेक्षाही जास्त आणि कोर्टास वाटेल इतकी असू शकते. आणि अशा प्रकारे 90 दिवसानंतरही वादीच्या दाव्यास प्रतिवादीची कैफियत दाखल करून घेतली जाते. पुढचा प्रश्न आहे की दाव्यामधील मुख्य प्रतिवादी मयत झाला तर दावा रद्द होतो का? बघा, मृत्यू हा व्यक्तीच्या जीवनामधील अटळ असा भाग आहे. जो जन्माला आला तो एक दिवस निश्चितच देवाघरी जाणार आहे, मग तो प्रतिवादी असो किंवा वादी असो. जसे मी अगोदरच दोन्ही प्रश्नांची उत्तरे घेताना सांगितले की प्रत्येक दिवाणी दाव्यास एक स्टेप बाय स्टेप अशी प्रोसिजर आहे. दाव्यामधील प्रतिवादी मयत झाला तर काय करायचे यासाठी देखील कायद्यामध्ये अशी स्टेप बाय स्टेप प्रोसिजर सांगितलेली आहे. ही प्रोसिजर व्यवस्थित समजावी यासाठी एक उदाहरण घेऊयात. समजून चालूयात की रमेशने सुरेश विरुद्ध एक अतिक्रमण काढून मिळण्यासाठीचा दावा दिवाणी कोर्टामध्ये दाखल केलेला आहे.
दाव्यामध्ये रमेशचे म्हणणे आहे की सुरेशने त्याच्या जमिनीमध्ये अतिक्रमण करून घर बांधत आहे, परंतु सुरेशचे असे म्हणणे आहे की तो त्याच्या स्वतःच्या मालकीच्या जमिनीमध्ये ते घर बांधत आहे. दावा प्रलंबित असताना दुर्दैवाने सुरेशचा मृत्यू झाला. मग आता आपला प्रश्न की दावा रद्द होईल का? आणि त्याच्याही पुढे जाऊन हा कायदेशीर प्रश्न की दावा रद्द झाला तर सुरेशने केलेले अतिक्रमण कायम तसेच राहील का? तर बघा, असे होत नाही. जर दाव्यामधील एखादा प्रतिवादी मयत झाला तर तो दावा त्या प्रतिवादीच्या वारसांविरुद्ध चालवणे कायद्याने भाग पडते. मग त्याला काही प्रोसिजर आहे का? तर नक्कीच आहे. बघा, ज्यावेळेस एखादा प्रतिवादी मयत होतो त्यावेळेस त्या दाव्यामध्ये दुरुस्ती करून त्या प्रतिवादीचे वर्ग 1चे वारस त्या दाव्याचे कामी रेकॉर्डवर घ्यायचे असतात. म्हणजेच त्या प्रतिवादीच्या वारसांना प्रतिवादी म्हणून दाव्यामध्ये सामील करायचे असते आणि तो दावा जिथे थांबलेला आहे तिथपासून तो दावा पुढे कंटिन्यू करायचा असतो. म्हणजेच दाव्यामधील वादी मयत असो किंवा प्रतिवादी मयत असो, दावा रद्द होणार नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्ही विचारलेल्या काही महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तरे अगदी सोप्या भाषेमध्ये घेतलेली आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबणार आहोत. पुन्हा भेटू अशाच एका माहितीपर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.